नमस्कार आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या MelodyMasale चॅनेलवर. तर चला पाहूयात आज एक नवीन रेसिपी, KobiChiVadi. तर आता ही क्रिस्पी कोबीची वडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला क्विक अशी आपण रेसिपी पाहूया. तर बघूया आता सुरुवातीला आपल्याला लागतं KobiChiVadi. आता आपण इथं करतोय, तर त्याच्यासाठी मी अंदाजे पाव किलो किंवा 200 ते 225 ग्रॅमपर्यंतचा कोबी इथं मी किसून घेतलेला आहे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला वडी करण्यासाठी बेसिक म्हणजे जे इसेन्शियल आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. तुम्ही अंदाजे तुमच्या म्हणजे जेवढं तुम्हाला लागेल तेवढं कमी जास्त करू शकता. हे एक ते 1.5 वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत राईस फ्लावर म्हणजे तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर ओवा, तीळ, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि मी इथे धने जिरे पूड घेतले. तुम्ही जिरे जरी टाकलात तरी चालेल. आणि आता इथे लाल तिखट वापरले, तर लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे तो घालून जरी केलात तरी पण वड्या छान लागतात. पण मी शक्यतो लाल तिखटाच्याच कोबीच्या वड्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि तेल आपल्याला हे लास्टला थोडंसं डो तयार करताना लागेल म्हणून थोडंसं अगदी तेल घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला ह्या कोबीमध्ये मिक्स करून एक छान असं याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि मग याला आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. पण आता सुरुवातीला आपण हे सगळं मिक्स करूया. आता हे सगळा कोबी मी सुरुवातीला एका ताटात काढून घेते. कोबीला पाणी सुटतं त्याच्यामुळे छान असं पाणी कोबी वॉश केल्यानंतर छान सगळं पाणी आपल्याला नितळून कोबी अगदी असं ड्राय करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ आहे, सुरुवातीला थोडं थोडं करत आपल्याला याच्यात बेसन पीठ ॲड करायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आता इथं मी 1 वाटी बेसन ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला राईस फ्लावर घालायचा आहे थोडासा. तांदळाच्या पिठामुळं आपल्या वड्या क्रिस्पी कुरकुरीत राहतात जास्त वेळ, म्हणून तांदळाच्या पिठाचा वापर करायचा. आता याच्यानंतर धने जिरे पूड, लाल तिखट, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा वापरलात तरी चालेल. आता हे आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद आणि अंदाजाप्रमाणे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर मी इथं मीठ घातलेलं आहे.
हे असे पांढरे तीळ ह्याच्याने आपल्या वड्या छान दिसतात, त्याच्यामुळे घालायच्या. त्याच्यानंतर आता मी आता ओवा घालते. ओवा थोडासा असं स्मॅश करून आपल्याला याच्यात ॲड करायचा आहे. बऱ्यापैकी आता आपले सगळ्या गोष्टी ॲड करून झालेल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे अजून बेसन लागेल का याचा आपल्याला अंदाज येईल. आता मी इथे हे सगळं पीठ एकत्र करून मळून घेते. आता इथे मी मळायला सुरुवात केलेली आहे. इथं मी मगाशी एक इन्ग्रेडियंट चुकून सांगायची राहून गेले, ते म्हणजे कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि पाण्याचा हात न लावता आपल्याला हे सर्व मटेरियल, सगळे पदार्थ हे बघा आपोआपच कोबीला पाणी सुटतं, जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, त्याच्यामुळे ते आपोआप एकमेकाला चिटकलं जातं, बाइंड होतं. अजिबात ॲडिशनल वरून आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. ज्यावेळी पीठ हाताला चिटकायला चालू होतं त्यावेळी थोडंसं तुम्ही तेल टाकलात तरी चालेल. म्हणजे मी इथं तेल घेतलेलं आहे, अगदी थोडंसं हातावर तेल असं टाकून घ्यायचं. लहान मुलं कोबी शक्यतो अशी खात नाहीत, त्याच्यामुळे मग कोबीचे पराठे म्हणा किंवा कोबीच्या वड्या हे 2-3 प्रकार ते आवडीने खातात, त्याच्यामुळे आपण केल्या पाहिजेत. आता मी तळल्यावर अगदी क्रिस्पी होतात. ह्याला तळलंच पाहिजे असं काही नाही. आता आपण वाफेवर ह्याला शिजवून घेणार आहोत स्टीम, तर त्या नुसत्या स्टीम केलेल्या जरी खाल्ल्यात तरीसुद्धा त्या टेस्टी लागतात. आता हे अशा प्रकारे आपला असं छान असा गोळा तयार झालेला आहे. याला आपोआप पाणी सुटल्यामुळे बघू शकता. तर मी ह्याचे छोटे छोटे दोन अशा रोल करून घेते आणि ते आता शिजायला ठेवूया आपण. आता छान असं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला रोल व्यवस्थित करता येतो, हाताला अजिबात आपला रोल चिटकत नाही. हे बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि हा रोल आपल्याला स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता अशा पद्धतीने माझे हे दोन रोल तयार झालेले आहेत. आता पटकन आपण ह्याला स्टीम करायला ठेवूया, म्हणजे वाफेवरती आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर आता इथं मी असं थोडंसं पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती अशी जाळीच्यावर आता मी इथं ह्या वड्या ठेवते. खाली ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्या आपल्या वड्याचे जे रोल आहेत ते ह्याला चिटकले जाणार नाहीत. अगदी मोठ्या गॅसवरती म्हणा किंवा मीडियम गॅसवरती ह्याला 15 ते 20 मिनिटं लागतात शिजण्यासाठी. आता ह्याला आपण छान असं झाकण झाकून ठेवायचं आणि 15 मिनिटांनी ती शिजलेली आपल्याला लक्षात येतात, कारण त्याचा स्टिकीपणा पूर्णपणे निघून जातो. आता ऑलमोस्ट 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आपण शिजायला ठेवून. आता बघूया, छान अशा या बघू शकता, या अशा स्टिकी स्टिकी नाही लागत. आता हे शिजलेलं आहे आणि आकाराने डबल झालेले आहेत, म्हणजे आता आपलं बेसन छान असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून असंच झाकून एक 5 ते 10 मिनिटं, म्हणजे या थोड्याशा कोमट टेम्परेचरवर आल्या की आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि डीप फ्राय करून घ्यायचे. आता सध्या मी ह्याला बंद करून एक 10 मिनिटं ठेवते. आता बघू शकता इथं छान अशा आपल्या ह्या वड्या जे काही रोल आहेत ते छान असे थंड झालेले आहेत. आता हे वड्या पाडून घ्यायच्या आपण. वड्या म्हणा किंवा तुम्ही जसा आकार जसा कोणी चौकोनी करतं, कोणी मी आता जशा आहे तशा करते. आणि सुरुवातीला आपल्याला थोडं तेल लावून घेतले मी इथं चाकूला किंवा सुरीला, म्हणजे ते आता कापताना आपल्याला थोड्याशा लूज जाते. या अशा आपल्याला मध्यम साईजच्या सगळ्या वड्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. जसं मी सुरुवातीला म्हटलं की ह्या अशा सुद्धा खाल्ल्या तरी छान लागतात, कारण याच्यामध्ये कच्चं असं काही नाहीये. ह्याच्यामधलं आपण आता कोबी वाफेवर शिजलेला आहे किंवा बेसन जे वापरले, सगळे मसाले, हे सर्व मटेरियल आपलं वाफेवर शिजलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या लोकांना अगदी डीप फ्राय खायची सवय नाही ते लोक असं जरी खाल्ले तरी हे खूप टेस्टी लागतं. आता या वड्या थोड्याशा चिकट चिकट असल्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला असं तेल लावायचं आहे. हे तळल्यानंतर अगदी या छान शेप घेतात, बघू शकता या अशा प्रमाणे आता मी सगळ्या वड्या अशा त्याचा आकार देऊन घेते. हे थोड्याशा गरम आहेत त्याच्यामुळे असं वाटतंय, अगदीच त्या थंड झाल्यानंतर हे असं चिकटपणा त्याच्यातला काहीच राहणार नाही.
असं बघू शकता. आता याच पद्धतीने मी सगळ्या एकसारख्या शेपमध्ये कापून घेते. आता याच पद्धतीने मी या सर्व वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत, मीडियम साईज अशा. आता ह्या आपल्याला सर्व वड्या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर चला आता डीप फ्राय करू. आता इथं बघू शकता छान असं आपलं तेल तापलेलं आहे. आता गॅस थोडासा मंद आचेवर करायचा, मध्यम ह्याच्यावर, आणि आपल्या ह्या अशा वड्या डीप फ्राय करून घ्यायची. तेल अगदीच मोठा म्हणजे गॅस अगदीच जर आपण मोठा केला तर त्या वरून क्रिस्पी होतील पण आतून थोड्या कच्च्या राहतील, म्हणून थोड्या कमी फ्लेमवरच आपल्याला ह्याला छान असं थोडा वेळ जाऊ द्या आणि त्या छान आतून पण शिजल्या जातील. तसं ह्या लगेच शिजल्या जातात कारण कॉर्न आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन हे दोन्ही आयटम असे घातलेले आहेत ज्याच्यामुळे ते पटकन कुरकुरीत होतात. बघू शकता आता हे मी याला इथं पलटून घेते. छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता छान अशा आपल्या ह्या वड्या कुरकुरीत झालेल्या बघू शकता. आता छान असं तेल नितळून आपल्याला याला बाजूला काढून घ्यायचं आहे.